<clears throat> सॅडो गव्हर्मेंट नाना पाटील यांच्या सातारा येथे स्थापन केलेल्या प्रति सरकार पत्री सरकार प्रमाणे महाराष्ट्रामध्ये शॅडो गव्हर्नमेंट तयार करण्याचा पाया भक्कम करायचा आहे. शॅडो गव्हर्नमेंटमध्ये आधीच खात्याचं वाटप करण्यात येणार आहे. तुकाराम डफळ यांनी पिंपरखेड येथे वाघाने घातलेल्या धुमाकुळामुळे भयभीत झालेल्या नागरिकांची भेट घेतली आणि ऑलरेडी फिक्स केलेलं त्यांचं गृहमंत्री पदाचा विभाग देण्यात आला होता. त्यासोबत त्यांना आता पुन्हा वन आणि महसूल विभागाची जबाबदारी देण्यात येणार आहे. त्याचप्रमाणे महाराष्ट्रातील सुशिक्षित, इमानदार, देशभक्त, टॅलेंटेड उमेदवारांना खा मंत्रालयाच्या विभागाचं खाते वाटप करण्यात येणार आहे. आजच बातमी आली की निवडणूक आयोगाने बँका पतपेढ्यामधून पैसे काढणाऱ्यांचा शोध लावायचा आहे. अहो, निवडणूक आयोगाला हा मी कायदेशीर सल्ला सांगतो की मेन्स रेया म्हणजे क्रिमिनल इंटेन्शन हे क्रिमिनल केसमध्ये महत्त्वाचा भाग असतो, महत्त्वाचा मुद्दा असतो. जर ह्या काळे पैसे वाटून निवडणूक लढवण्याची तयारी करत असणाराचं इंटेन्शन शोधा, अशा उमेदवाराला तुम्ही अपात्र ठरवा, त्यांना निवडणूक लढू देऊ नका. किती सोपा विषय आहे. जेणेकरून सैनिक समाज पार्टीने शोध लावला आहे की अल्प खर्चात निवडणुका. अल्प खर्चात निवडणुका म्हणजे काळ्या पैशाचा वापर होणार नाही, बेहिशेबी मालमत्तेचा वापर होणार नाही. हे भूमाफिया, ठेकेदार, वाटप घेणारे हे असे नगरसेवक, आमदार, खासदार होणार नाहीत आणि स्वच्छ सरकार होणार आहे, स्वच्छ राजकारण होणार आहे. त्यामुळे निवडणूक आयोगाची ही कॅपॅसिटी नसली तरी सैनिक समाज पार्टीने मात्र आम समाजातील नागरिकाच्या हृदयात स्थान निर्माण केलं आहे. आम समाजातील नागरिक या सैनिक समाज पार्टीच्या अल्प खर्चात निवडणुका या सिद्धांताला आपल्या हृदयात जागा करून ठेवलेली आहे. सैनिक समाज पार्टीचे उमेदवार अल्प खर्चात निवडून देण्याचा मतदारांनीच ठराव केला आहे, मतदारांनीच दृढ संकल्प केला आहे. त्यामुळे सैनिक समाज पार्टीने लावलेला हा शोध जनहितासाठी जनहितासाठी तयार केला आहे. आणि ह्या शॅडो गव्हर्नमेंटचा पाया आताच्या महाराष्ट्रातील प्रत्येक स्थानिक सं स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीमध्ये भक्कम केला जाणार आहे आणि मतदारच ते भक्कम करणार आहेत. कारण प्रत्येक ठिकाणी जिल्हा परिषद किंवा मनपा, नगर परिषद यामध्ये सैनिक समाज पार्टीचं हे अल्प खर्चात निवडणुकीचा सिद्धांत वापरला जाणार आहे. ह्या सिद्धांतामुळे सर्वचे सर्व तमाम स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीमध्ये सैनिक समाज पार्टीचे सुशिक्षित, इमानदार, टॅलेंटेड उमेदवार निवडून येणार आहेत आणि मतदारच त्यांना निवडून देणार आहे. त्यामुळे सा शॅडो गव्हर्नमेंटचा पाया भक्कम झालाच आहे, होत चालला आहे आणि प्रत्येक उमेदवार आपापल्या क्षेत्रामध्ये, नगरपालिकेची असेल तर ते आपल्या वार्डामध्ये आणि जिल्हा परिषदेच्या निवडणुकीमध्ये आपापल्या क्षेत्रामध्ये, आपल्या आपल्या गणामध्ये, आपल्या आपल्या गटामध्ये मतदारांची मोठ बांधण्यात व्यस्त आहेत. मतदार आपोआप त्यांच्यापर्यंत आले आहेत. मतदार थोडेसे घाबरलेले जरी असले तरी ते उमेदवाराला त्यांनी प्रॉमिस केलं आहे की आम्ही तुम्हाला निवडून देणार. त्यामुळे सर्व मतदारांचे धन्यवाद. भारत वर्ष की जय, छत्रपती शिवाजी महाराज की जय. सैनिक समाज पार्टीचा विजय असो.